नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक एप्रिल वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे सोळा, किमान दर साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक तीनशे अकरा, किमान दर साठ, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक तीनशे एकोणावीस, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक सव्वीसशे पंच्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक चारशे, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. मुंबई आवक सतराशे सत्तावीस, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक एकशे एकोणावीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.